नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परवा तेवीस जानेवारी होती, बाळासाहेब ठाकरेंची जयंती आणि या दिवशी शिवसैनिकांच्या मेळाव्यामध्ये भाषण करताना उद्धव ठाकरे यांनी स्वबळाची भाषा केली आणि पुन्हा ते असं म्हणाले की कार्यकर्त्यांची इच्छा आहे स्वबळाची. मला सगळ्यात पहिला जो प्रश्न पडतो की कार्यकर्त्यांची इच्छा कधीपासून उद्धव ठाकरे मनावरती घ्यायला लागली? बाळासाहेबांच्या हयातीमध्ये जेव्हा ह्यांना कार्यकारी अध्यक्ष किंवा काय ती पद ते नेमल्याच्या नंतर सगळ्यात पहिल्यांदा कार्यकर्त्यांची तक्रार हीच होती की हा नेता उपलब्धच होत नाही. कुठलाही नेता सर्वसामान्य पातळीवरती कार्यकर्त्यांसाठी उपलब्ध असणे, कार्यकर्त्यांनी त्याच्याशी डायरेक्ट संवाद साधता येणे, खरं तर हे शिवसेनेचं वैशिष्ट्य होतं. बाळासाहेब ठाकरेंनी जो पक्ष स्थापन केला तो रूढ अर्थाने पक्ष नव्हता. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करणारी अशी ती संघटना होती. एकोणीसशे नव्वदला अधिकृतरित्या त्याची नोंदणी झाली, त्याला चिन्ह मिळालं आणि हे सगळ्यात मोठं बलस्थान होतं की सर्वसामान्य कार्यकर्ता बाळासाहेबांपर्यंत पोहोचू शकत होता किंवा बाळासाहेब त्याच्यापर्यंत जाऊ शकत होते किंवा बाळासाहेब त्याची काय म्हणता येईल त्याला की त्याचं मान मन त्याचं मत काय आहे ते विचारात घ्यायचे. शाखा प्रमुखांना तेव्हा महत्व होतं. भाऊ तोरसेकरांनी फार चांगला व्हिडिओ केला, जरूर पहा. आता जेव्हा स्वबळाचं नाव उद्धव ठाकरे काढतायत, मी तुम्हाला त्यांच्या नेतृत्वाखालच्या तीन संधी त्यांना कशा आल्या आणि त्यांनी कशा हुकवल्या ते तुमच्या समोर ठेवतो. बाळासाहेबांच्या माघारी, बाळासाहेब गेल्याच्या नंतर दोन हजार चौदाची लोकसभा जशी तुम्ही भाजप बरोबर लढवली होती, तुम्हाला यश प्राप्त झालं, आपण ते लाटेत होतं समजू शकतो. पण दोन हजार चौदाची विधानसभा उद्धव ठाकरेंनी स्वतंत्रपणे लढली होती. बाळासाहेब हयात नव्हते, भाजप बरोबर युती तुटलेली होती, काँग्रेस राष्ट्रवादीची युती तुटलेली होती, चारही पक्ष स्वतंत्रपणे लढले होते, तरीही उद्धव ठाकरेंनी त्रेसष्ट आमदार निवडून आणलेले होते. आता त्यांना सगळ्यात चांगली संधी अशी जा त्यांच्यापुढे चालून आली होती. आधीचं काय झालं ते राजकारण बाजूला ठेवा, केंद्रामध्ये तुम्ही त्या सत्तेमध्ये सहभागी आहात, तुम्हाला एक महत्त्वाची भूमिका निभवायची संधी लाभलेली आहे. अठरा अठरा इतके प्रचंड संख्येनं तुमचे खासदार निवडून आलेले आहेत केंद्रामध्ये. विधानसभेमध्ये काय वाद झाला, स्वतंत्र लढले ते बाजूला ठेवून एकशे बावीस त्यांचे आमदार होते. तातडीनं त्यांना पाठिंबा जाहीर करून उपमुख्यमंत्रीपद किंवा काही काळासाठी का होईना मुख्यमंत्रीपद जे काय होतं ते तेव्हाच मागून घ्यायला पाहिजे होतं दोन हजार चौदाला. सगळ्यात पहिली संधी तुमच्या नेतृत्वाखाली इतके मोठे आमदार निवडून आल्याच्या नंतर तुम्हाला चालून आलेली होती की केंद्रामध्ये तुम्ही सहभागी होता, केंद्रामध्ये तुम्हाला सन्मानाची वागणूक होती. जर तुम्हाला वाटत होतं की बाबा राज्यातले नेते तुम्हाला फारसा भाव देत नाही तर तुम्ही केंद्रातल्या नेत्याशी बोलू शकत होता, जेव्हा की तुम्ही त्या सरकारमध्ये सहभागी होता.
किंवा दुसरं, जर तुम्हाला राज्यातल्या भाजपशी भांडायचंच होतं तर तुम्ही विरोधी पक्ष नेतेपद म्हणून जी आधी भूमिका स्वीकारली होती ती पण ती तर कडकपणे निभवायची ना पाच वर्ष. तेही नाही हेही नाही, दोन तीन महिन्यातच तुमचं धैर्य गळालं आणि तुम्ही तातडीनं सरकारमध्ये समाविष्ट झाले, बारा तेरा मंत्रिपद मिळाले आणि पहिल्या दिवसापासून त्यांचे राजीनामे खिशात घेऊन तुम्ही फिरायला लागला. बरं, हे सगळं मिटलं. दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक आधी झाली, त्या निवडणुकीमध्ये तोच भाजप अजून जास्त संख्येनं निवडून आला, त्याच्यातली केंद्रातली सत्ता बळकट झाली, तुम्हाला तेवढ्या संख्येनं तुमचे खासदार आले. तुम्ही आता तरी निर्णय घ्यायचा की जर यांची केंद्रातली सत्ता पक्की आहे, राज्यामध्ये तुम्ही त्यांच्याबरोबर युती करून निवडणूक लढवायचा निर्णय घेतला. राजकारण मी परत परत सांगतोय की पाठीमागचं राजकारण काही असो, समोर दिसत असताना तुम्ही भाजप बरोबर आहात, केंद्रातल्या सत्तेमध्ये सहभागी आहात. आधी नाटकं केले, राजीनामे दिले, बाहेर पडले, अविश्वास दर्शक ठरावाच्या वेळेस तुम्ही बाहेर निघून गेले, त्यांना धोका दिला, सगळं बाजूला ठेवतो आपण. पण दोन हजार एकोणीसची लोकसभेची निवडणूक तुम्ही त्यांच्याबरोबर लढलेले होते, त्यांना यश मिळाल्याच्या नंतर राज्यामध्ये निवडणूक झाली, निकाल लागले, परत युतीला बहुमत लोकांनी दिलं. आता ह्यावेळेस सगळ्यात मोठी संधी तुम्हाला होती की तीच परत बार्गेनिंग तुम्हाला जी करायची होती. तुम्हाला किती काळासाठी मुख्यमंत्रीपद पाहिजे, एक वर्ष दोन वर्ष आधी पाहिजे, नंतर पाहिजे, जे काय असायचं ते समोरासमोर बसून झालं असतं ना, कारण त्यांचं बहुमत घटलं होतं. बहुमत घटलं म्हणजे एकशे बावीस वरून त्यांचे सतरा अठरा कमी होऊन काहीतरी मला वाटतं एकशे तीन निवडून आले होते, एकशे तीन एकशे चार. आता तुम्हाला परत संधी होती आणि तुमच्या हातामध्ये बार्गेनिंग पॉवर होती, आता ती केली नाही. तुम्ही टांग मारली, तुम्ही महाविकास आघाडी स्थापन केली. अरे त्याच वेळेस हे लक्षात यायला पाहिजे होतं, राज्यातला भाजप कसाही वागो, केंद्रात त्यांची सत्ता आलेली आहे आणि ती सत्ता जायची चिन्ह नाहीत. दोन हजार एकोणीसलाच हे कळून चुकलं होतं की राहुल गांधी यांचं नेतृत्व कुचकामी आहे, त्यांच्या नेतृत्वामध्ये विरोधी पक्षाची आघाडी उभी राहत नाही. त्या युपीएमध्ये तेव्हाच्या ते ह्यांना प्रवेश सुद्धा नव्हता, नंतर इंडिया आघाडीमध्ये हे गेले. मग कुठलंही राजकीय चतुरपणा हा होता की त्या बुडत्या नावे किंवा त्या ओसाड गावच्या पाटलकीचे, त्या गावची पाटलकी घ्यायची कशाला, त्यापेक्षा तुम्ही हीच सगळी संधी भाजपची त्या देवेंद्र फडणवीसचे फोन जरी घेतले असते किंवा तुम्हाला त्यांचे फोन नाही घ्यायचे, तुम्ही केंद्रातल्या नेतृत्वाला बोलायचं होतं. तुम्ही केंद्रातल्या नेतृत्वाला बोलून तातडीनं सरकार स्थापनेच्या संदर्भातली तुमची भूमिका, तुमच्या अटी काय ते तुम्ही मांडू शकले असते. आणि आता तिसरी आणि शेवटची संधी, आता ही माझ्या कल्पनेतलं आहे, प्रत्यक्षात हे असं झालं असतं की नाही मला माहिती नाही. एकनाथ शिंदेंनी बंड केल्याच्या नंतर पूर्णच्या पूर्ण पक्ष आपल्या ताब्यातून जवळपास निसटून गेला आहे हे लक्षात आल्याच्या नंतर तरी उद्धव ठाकरेंनी बाकीचं राजकारण राहिलं बाजूला, शिवसेने एकसंध राखण्याच्या संदर्भात तरी एकनाथ शिंदेच्या गटाशी बोलणी करून काहीतरी तर तडजोड करून घ्यायला पाहिजे होती की नेमकं तुमचं काय म्हणणं आहे, महाविकास आघाडी तोडा. जर तुम्हाला व्यवहारिक पातळीवरती तसं दिसत असलं असं तर महाविकास आघाडीचे संबंध तुम्ही तोडायला पाहिजे होते तुमच्या सगळ्या बहुतांश आमदारांचं ऐकून. आणि दुसरा त्यांनी सांगितलेला जो महत्त्वाचा मुद्दा होता की हिंदुत्ववादी आपला मतदार आहे, झाला तो प्रयोग झाला, तो काही योग्य प्रकारे झालाय असं दिसत नाही, कारण की आपल्याला आपले जे कार्यकर्ते आहेत ते तक्रार करतायत आणि निवडणुकीला तोंड देताना आपलेच जे मतदार आहेत ते आपल्याकडे पाठ फिरवतील. ह्याही संधीकडं पूर्णतः दुर्लक्ष उद्धव ठाकरेंनी केलं. म्हणजे पहिली दोन हजार चौदाची संधी, दुसरी दोन हजार एकोणीसची संधी आणि तिसरी दोन हजार बावीसची संधी, जेव्हा एकनाथ शिंदे बंड केलं होतं, ह्या तीन मोठी संध्या उद्धव ठाकरे यांनी प्रत्यक्ष पक्षाचं नेतृत्व पूर्णपणे त्यांच्याकडं असताना गमावल्या. आता तुम्ही स्वबळाची भाषा करा, आता तुम्ही महाविकास आघाडीचे घटक म्हणून निवडणूक लढवा, तुम्ही कुठल्याही पद्धतीनं मतदारांच्या समोर जा. आज सगळ्यात मोठी अडचण अशी होऊन बसलेली की मुस्लिम मतदार तुमच्या पाठ फिरून बसलेला आहे आणि जो आपल्याकडे अशी म्हण आहे, असलेलं विटवायचं नसलेलं भेटवायचं. तुमच्या हातामध्ये जे तुमचे हक्काचे मतदार होते, कार्यकर्ते होते, निष्ठावान होते, ते तुम्ही गमावले. तुम्ही जे दुसरे मिळू पाहत होता त्यांनी तात्पुरतं एका लोकसभेपुरतं तुम्हाला थोडंफार मदत केली, नंतर तुमच्याकडे पाठ फिरवली, म्हणजे ते नाही. तेल गेलं तूप गेलं हाती आलं धोपाटणं, तसं झालं ते. उद्धव ठाकरे आता भाषा स्वबळाची करतायत, ते स्वबळाची भाषा करो की ते महाविकास आघाडी पुन्हा एकत्र करूनची भाषा करो किंवा अजून कोणाबरोबर युती करो किंवा छुपी युती करो किंवा टेबलाखालची युती करो, काय करो, त्यांना त्यांचे जे मतदार नाराज झालेले आहेत दोन्हीकडचे, आता हे बाटलेले होते, जोरात बांग द्यायला गेले, ते जे मुसलमान मतदार होते त्यांनी पाठ फिरवलेली आहे आणि मूळचे जे मतदार होते हिंदू मतदार ते तिकडे यायची शक्यता नाही. या अशा गोचीमध्ये सापडलेले उद्धव ठाकरे जेव्हा स्वबळाची भाषा करतायत तेव्हा तो नुसता खुळखुळा होऊन बसलेला आहे. त्यांचं बोलणं म्हणजे त्याच्यातून काहीच अर्थ निघत नाही, म्हणजे अर्थ निघत नाही म्हणजे त्याला काही अर्थ उरलेला नाहीये. तुम्ही आता निवडणूक कशीही लढवा, तुमचा म्हणून जो हक्काचा मतदार आहे तोही नाराज झालेला आहे आणि तुम्ही जो नवीन मतदार हे केलेला होता तोही मतदार तुमच्याकडे पाठ फिरून बसलेला आहे. इथेच थांबूया, धन्यवाद.